जनतेवर अन्याय झाला असेल तर त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरून संघर्ष केलाच पाहिजे, मात्र त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सभागृहात गेलंच पाहिजे हाच निर्धार करून गेली दहा वर्ष कोकणातील जनतेसाठी लढणारे रत्नागिरी सिंधुदुर्गचे माजी खासदार निलेश नारायणराव राणे यांनी कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाची निवडणूक मोठ्या जिद्दीनं लढली आणि ती जिंकूनही दाखवली. आजपर्यंत निलेशजी राणे यांना एक संघर्ष करणारा, अन्यायाविरुद्ध रस्त्यावर उतरणारा, सर्वसामान्यांचा नेता, कार्यकर्त्यांचा नेता म्हणून संपूर्ण कोकण आणि महाराष्ट्रानं पाहिलंय. कोणताही सर्वसामान्यांचा प्रश्न असो तो हातात घेऊन त्यांना रस्त्यावर उतरलेलं प्रत्येकानं पाहिलंय. जनसामान्यांचा आवाज म्हणून निलेशजी राणेंची आजपर्यंतची ओळख होती. मात्र हा संघर्ष करत असतानाच त्यांना एक गोष्ट मात्र पहिल्यापासूनच माहिती होती, ती म्हणजे जनतेचे प्रश्न सोडवायचे असतील तर सरकारच्या कोणत्या तरी सभागृहामध्ये गेलंच पाहिजे आणि तिथे त्या व्यासपीठावर सरकारच्या समोर हे जनतेचे प्रश्न मांडलेच पाहिजेत, तरच संघर्षाला मूर्त स्वरूप मिळेल आणि जनतेला न्याय मिळेल. यासाठी गेली दहा वर्ष निलेशजी राणे प्रयत्नशील होते, मार्ग चालत होते. हे करताना कोणताही शॉर्टकट त्यांना नको होता, हे विशेष. जनतेसाठी लढत असताना जनतेचाही माझ्यावर विश्वास असेल तर जनतेनं स्वीकारलं तरच सभागृहात जायचं आणि त्यांच्या प्रश्नांचं प्रतिनिधित्व करायचं, याच निर्धाराने निलेश नारायणराव राणे हे गेली दहा वर्ष संघर्ष करत होते. त्यांच्या या संघर्षाला तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी यश मिळालं आणि ते कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून आले. जनतेच्या मनातील आमदार म्हणून ते महाराष्ट्राच्या विधिमंडळात पोहोचले आहेत. कोकणानं, विशेषतः महाराष्ट्रानं यापूर्वी बघितलेलं निलेशजी राणे यांचं रूप वेगळं होतं. ते प्रसंगी आक्रमक होते, थेट होते, स्पष्ट होते. कुठलाही प्रश्न सोडवताना त्यासाठी भिडणारे होते. जनतेच्या मनातील आमदार म्हणून कुडाळ मालवणच्या जनतेनं त्यांना निवडून दिल्यानंतर आता एक लोकप्रतिनिधी म्हणून आमदार निलेशजी राणे यांचं एक वेगळं रूप जनतेला पाहायला मिळतंय. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आमदार निलेशजी राणे दोन अधिवेशनांना सामोरं गेलेत. त्यात नागपूरचं हिवाळी अधिवेशन आणि दुसरं सध्या सुरू असलेलं अर्थसंकल्पीय अधिवेशन. या दोन्ही अधिवेशनांमध्ये ज्या ताकदीनं मुद्देसूद आणि संयतपणे त्यांनी कुडाळ मालवण मतदारसंघासह कोकणातील जनतेचे प्रश्न मांडले, त्यावरून अनेक विषयांवरचा त्यांचा किती दांडगा अभ्यास आहे हे स्पष्ट दिसून आलं. रस्त्यावर उतरून संघर्ष करणारे संघर्ष नेते निलेश राणे आणि विधानसभेमध्ये अधिवेशनामध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न हिरहिरीने मांडणारा एक अभ्यासू नेता आमदार निलेश राणे अशी नवी ओळख महाराष्ट्राला होऊ घातली आहे. आमदार म्हणून निलेशजी राणे यांच्या नागपूर येथील पहिल्याच हिवाळी अधिवेशनात त्यांनी जे प्रश्न मांडले त्यामध्ये कोकण किनारपट्टीवरील मत्स्य व्यवसाय आणि त्यावर होणारे अतिक्रमण यापासून गोहत्या रोखण्यासाठी शासनानं कठोर पावलं उचलत कडक कायदा केला पाहिजे इथपर्यंतचे त्यांचे प्रश्न मांडण्याची पद्धत, बोलण्यातली आक्रमकता आणि त्याच वेळेला त्यांचे अभ्यासपूर्ण मुद्दे यातूनच एक अभ्यासू आश्वासक नेता म्हणून ते जनतेसमोर आलेत.
कोकणात मासेमारी हा एक उदरनिर्वाहाचा मोठा व्यवसाय आहे, परंतु गेल्या काही वर्षांपासून या मत्स्य व्यवसायावर बाहेरच्या लोकांचे अतिक्रमण झालेलं पाहायला मिळतं. पारंपरिक मच्छीमारांचं अस्तित्व धोक्यात असून ट्रॉलर, एलईडी मासेमारी करून मोठ्या प्रमाणावर एक गट आपलं वर्चस्व प्रस्थापित करू पाहतोय. अशा वेळेला पारंपरिक मच्छीमारांच्या मागे खंबीरपणे उभं राहून त्यांचे प्रश्न मांडण्याचं काम निलेश राणे यांनी नागपूरला हिवाळी अधिवेशनात केलं. त्यानंतर राज्य शासनही या मच्छीमारांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलेलं पाहायला मिळालं असून निलेशजी राणे यांचे बंधू तथा राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नामदार नितेशजी राणे यांनीही हेच धोरण राबवलेलं गेल्या काही काळात दिसून आलंय. याच वेळेला आमदार निलेशजी राणे यांनीच कोकणात होणाऱ्या गोहत्या रोखण्यासाठी सर्वात प्रथम हा विषय अधिवेशनात मांडला आणि त्यासाठी शासनानं कठोर कायदे करावे यासाठी आग्रह धरला. गेल्या वर्षी जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात एका वासराचं शिर रत्नागिरी शहरातील एमआयडीसी परिसरात सापडलं आणि सर्वत्र संतापाचं वातावरण निर्माण झालं. सर्वत्र तीव्र प्रतिक्रिया उमटत असतानाच जनतेच्या या संतापाला वाचा फोडली ती स्वतः निलेशजी राणे यांनी. जोपर्यंत आरोपीला पकडून अटक करत नाही तोपर्यंत हलणार नाही अशी थेट भूमिका घेत निलेशजी राणे यांनी तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी रत्नागिरीत भर पावसात रास्ता रोको केलं. त्यांना रत्नागिरीकरांनी समर्थ साथ दिली. रत्नागिरीतील तमाम युवा वर्ग त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला आणि अखेर पोलीस प्रशासनानं आरोपीला पकडून त्याच्यावरही गुन्हा दाखल केला. गुरांची तस्करी आणि कत्तल हा कोकणासारख्या प्रदेशात जटिल होत जाणारा प्रश्न आहे. जानेवारी महिन्यातही चिपळूण परिसरात गुरांच्या तस्करीचा प्रकार उघडकीस आला होता. त्यावेळीही आमदार निलेश राणे थेट चिपळूणला पोहोचले. गोमातेला सरकारकडून राज्यमातेचा दर्जा देण्यात आलाय. गोमाता आपल्याशी धार्मिक आणि भावनिक नात्याने जोडली गेली, त्यामुळे तिच्या रक्षणासाठी मी नक्की पुढे येईल, तुम्हीही या असं आवाहन करताना या जे आरोपी आहेत त्यांनाही आमदार राणे यांनी कडक शब्दात इशारा सुद्धा दिलाय. गोहत्या, गो तस्करी विरुद्ध शासनानं कायदे करावे, यामुळेच आरोपींना जरब बसेल अशी मागणी त्यांनी पुन्हा एकदा अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये केली. हा प्रश्न धसास लावल्याशिवाय आमदार निलेशजी राणे आता शांत बसणार नाहीत हेही यावरून स्पष्ट झालं आहे. आमदार निलेशजी राणे यांच्या सध्या सुरू असलेल्या पहिल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्यांची अभ्यासपूर्ण भाषणं गाजत आहेत. कोकणात पडणारा मुसळधार पाऊस, त्यातून लांबीनं लहान असणाऱ्या सह्याद्रीच्या डोंगरात उगम होऊन अरबी समुद्रात वेगानं पोहोचणाऱ्या पश्चिम वाहिनी नद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात गाळ साठतोय. त्यातून चिपळूणच्या महापुरासारखे प्रश्न निर्माण होत आहेत. तर दुसरीकडे पावसाच्या पाण्याचं योग्य नियोजनच नसल्याने ऐन उन्हाळ्यात कोकणात पाण्याचं दुर्भिक्ष निर्माण होत आहे. अशावेळी या दोन्ही परिस्थितीचा शासनानं तज्ज्ञांच्या मदतीने विचार करून मराठवाड्याच्या धर्तीवर वॉटर ग्रीड कोकणात स्थापन करावं आणि समस्यांमधून कोकणाला बाहेर काढावं अशी मागणी आमदार निलेशजी राणे यांनी केली. कोकण हा गडकिल्ल्यांचा प्रदेश आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण देशाचं दैवत आहेत. त्यामुळे महाराजांच्या कर्तबगारीचे साक्षीदार असणारे या गडकिल्ल्यांचं संवर्धन व्हावं यासाठी शासनानं पावलं उचलावीत अशी मागणी आमदार राणे यांनी केली आहे. गडकिल्ले ही स्वराज्याची धरोहर कोकणात आहेच, त्याचवेळी कोकणात पर्यटन व्यवसायाच्या वृद्धीसाठी मोठी संधी आहे. कोकणातील गावात जेवढी लोकसंख्या असते त्याच्या दुपटीनं पर्यटक हंगामात कोकणात येत असतात. अशावेळी पर्यटकांसाठी सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्या, दळणवळणाचे प्रश्न मार्गी लावावे, स्वच्छतागृहे, साफसफाई, पिण्याच्या पाण्याची उपलब्धता, उत्तम हॉटेल्स उभारण्यासाठी प्रोत्साहन शासनानं दिल्यास कोकण समृद्ध होण्यास नक्की मदत होणार असल्याचे इथले गड किल्ले, मंदिरे, धबधबे बघण्यासाठी वर्षभर पर्यटकांची पावले कोकणात वळतील असं आमदार निलेशजी राणे यांनी अधिवेशनात मांडलं. नगरोत्थान योजनेतून प्रत्येक नगरपालिकेला शासनाकडून निधी येतो, त्याचं वितरण करताना शासनानं कोणते निकष लावावे याची मागणी करणारे आणि त्यासाठी राज्यातीलच वेगवेगळी उदाहरणं देणारे आमदार राणे यांचं भाषण असो, पुरवण्या मागण्यांच्या दरम्यान त्यांनी सभागृहात उपस्थित केलेले मुद्दे असो की मुंबई गोवा महामार्गाची स्थिती आणि त्याच्या तातडीने पूर्ततेची मागणी असो, या प्रत्येक मांडणीवेळी आमदार निलेशजी राणे यांचा आग्रहीपणा, अभ्यासूपणा, मुद्द्यांना सोबत घेऊन बोलण्यातला नेमकेपणा अधिवेशन काळात दिसून आला. त्याचवेळी आपल्या मतदारसंघासाठी अर्थमंत्री अजित पवार यांनी केलेली भरीव मदतीसाठी त्यांचे आभार मानतानाच नव्या सोळाव्या वित्त आयोगाच्या माध्यमातून केंद्राकडून राज्यांना वाढीव आर्थिक सहाय्य मागण्याबद्दलचे जे भाषण त्यांनी केले, सोप्या शब्दात त्यांनी जसं सांगितलं त्याला सभागृहातूनच नव्हे तर ज्यांनी हे भाषण ऐकलं त्या राज्यभरातील सर्वांनीच दाद दिली. आमदार निलेशजी राणे यांना जनतेचे प्रश्न सोडवण्याचा ध्यास आहे, यासाठी गेली पंधरा वर्ष ते झगडतात. खासदार म्हणूनही अनेकदा त्यांनी सत्तेची चौकट मोडून आघाडी घेतली होती. सत्ता नसतानाचा आमदार निलेश राणे यांचा आक्रमकपणा सगळ्यांनी पाहिला आहेच, पण आता आमदार झाल्यानंतर एक अभ्यासू, प्रत्येक प्रश्न मांडतानाचा त्यांच्या उत्तराचीच तरतूद आपल्या भाषणात करून देणारा नेता सुद्धा हाच महाराष्ट्र पाहत आहे. आमदार निलेश राणे यांचा कुडाळ मालवण हा मतदारसंघ असला तरीही कोकणावर त्यांचं अतोनात प्रेम आहे. इथल्या जनतेशी त्यांची नाळ जोडली आहे. त्यांचा प्रत्येक कार्यकर्ता त्यांच्यावर संपूर्ण विश्वास टाकणारा आणि म्हणूनच आपल्या नेत्यासाठी काम करणारा सच्चा साथी आहे. माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायणराव राणे यांचं मार्गदर्शन, सौ नीलमताई राणे यांचे आई म्हणून आशीर्वाद आणि सिंधुदुर्गचे पालकमंत्री नामदार नितेशजी राणे यांच्यासारखा खंबीर साथ देणारा भाऊ आमदार निलेशजी राणे यांच्यासोबत आहे. तर शिवसेनेचे नेते, राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आमदार निलेशजींवर विश्वास आहे. सोबत शिवसेनेची फौज आहे. तर निलेशजींचा जनसेवेचा ध्यास त्यांना सतत कार्यरत ठेवणार आहे. म्हणूनच येणारा काळ हा त्यांच्या नेतृत्वाची अनेक पैलूंनी ओळख कोकणासह महाराष्ट्राला करून देणार आहे. कोकणासाठी त्यांचं नेतृत्व वैभवशाली आहे. खासदार नारायणराव राणे यांच्या मुशीत घडलेला नेता आमदार निलेशजी राणे यांच्या रूपानं महाराष्ट्राच्या विधिमंडळात उदयाला आलाय. आज आमदार निलेश राणे यांचा वाढदिवस, याबद्दल आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना मनःपूर्वक शुभेच्छा आणि सदिच्छा.